नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, राज्यात आज जोरदार पावसाची शक्यता, वादळी वाऱ्यासह जोरदार बरसणार, या जिल्ह्यांना येलो अलर्ट. राज्यात पावसाचा जोर ओसरला आहे असे असेल तरी आज बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने पुन्हा पुनरागमन केले आहे. आज व पुढील काही दिवस राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र व विदर्भातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, खानदेशातील जळगाव, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज कोकण ते अरबी समुद्राच्या अगण आग्नेय भागांवर असलेल्या द्रोणीय क्षेत्र आता कर्नाटकातील कोमोरिन भागावर आहे. यामुळे विदर्भामध्ये पुढील पाच ते सहा दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली व सोलापूर येथील पुढील चार ते पाच दिवस मेघगर्जनासह विजेचा कडकडाट असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. उद्यापासून पुढील चार दिवस अहमदनगर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना येथे मेघगर्जनाचा व विजांचा कडकडाटसह वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. धन्यवाद.